नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं एकदा स्वागत करतोय आपल्या या MCQच्या मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन्स जे अपियर होऊ शकतात आपल्या ठरलेल्या एक्झाम्समध्ये, जे एक्झाम्स आहेत MPSC, JE, SSC JE, PWD, WRD, ZP, MNC आणि सध्याच येणाऱ्या समजा पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असू द्या किंवा कल्याण डोंबिवली असू द्या किंवा नाशिक असू द्या, या सर्व एक्झामसाठी जे मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आहेत आणि जे आधी आलेल्या बऱ्याच एक्झाममध्ये कव्हर झालेले आहेत, असे क्वेश्चन सिरीज आम्ही तुमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट घेऊन आलेलो आहे. आणि ही सिरीज यावेळेस टॉपिकमध्ये आपण जो डिसाईड केलेला तो आहे इंजिनिअरिंग मेकॅनिक्सचा, त्यामधले क्वेश्चन आपण बघणार आहेत. तुम्हाला माहितीच आहे की ही सिरीज तसं तर सर्वांसाठी फ्री आहेच, ऑब्व्हियसली तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. आणि तुम्हाला जर आणखी डिटेलमध्ये कोर्स वगैरे बघायचा असेल आणि सोबत तुम्हाला आणखी याचं कन्सेप्ट बघायचे असतील तर तुम्ही आमच्या ॲपवर जाऊन व्हिजिट करू शकता. ॲपचं नाव आहे Pillars Coaching Classes PCC. तुम्हाला ऑब्व्हियसली ॲप कुठे भेटणार? आपल्या अँड्रॉइड ॲप स्टोअरवर. आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रश्नोत्तर विचारायचे असेल, काही क्युरीज असतील तर तुम्ही आमच्या या फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, मेसेज करू शकता. आणि बाकीचे व्हिडिओ बघण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे आपली यूट्यूब डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही आपला आणखी व्हिडिओज बघू शकता. आणि सोबत सोबत Telegram Channel पण जॉईन करायला विसरू नका, कारण की त्यामध्ये आम्ही बरेच नवीन अपडेट्स आणि डिटेल तुम्हाला प्रोव्हाइड करत राहतो. ठीक आहे, तर आणखी यामध्ये आपण टाइम इन्व्हॉल्व न करता सुरू करूया आजचा क्वेश्चन आन्सर सिरीज, जे आहे most expected MCQs based on the subject of engineering mechanics. ठीक आहे, चला सुरू करूया. तर पहिला क्वेश्चन आहे बघा, maximum question to the point direct असतात. काय म्हटलं आहे की इन अ प्रोजेक्टाईल मोशन, पण लक्षात ठेवा की गोष्ट सुरू आहे प्रोजेक्टाईल मोशनची आणि आपल्याला विचारलं आहे हॉरिझॉन्टल रेंज. काय विचारलं आहे? Horizontal range. Range काय असते प्रोजेक्टाईल मोशनची? जर समजा असं तुमचा एक्स वाय ॲक्सिस असेल काहीतरी आणि तुम्ही प्रोजेक्टाईल इथून शो केला, थ्रो केलाय, तर हा प्रोजेक्टाईल असा जाऊन असा खाली पडणार कुठेतरी. तर जी हिची मॅक्सिमम लेंथ राहणार आहे, ही जी मॅक्सिमम लेंथ आहे इथून इथपर्यंत, याला आपण म्हणतो रेंज. म्हणजे किती दूरपर्यंत तो प्रोजेक्टाईल जाऊ शकते, किती दूरपर्यंत प्रोजेक्टाईल जाऊ शकते. याचा फॉर्म्युला एकदम सिंपल आहे, डायरेक्ट फॉर्म्युला असते की range equals to u square sine 2 theta divide by g. ही आहे आपली रेंज. असा कुठला फॉर्म्युला आहे का आपल्याकडे? बघा, u square sine 2 theta by g, A is the correct option. याच्यामध्ये थोडासा फरक आहे, कारण की ते साईनचा स्क्वेअर केलेला आहे, तर हे ऑप्शन राहू शकत नाही. इथे कॉस आहे, हे पण नाही, बिलकुलच नाही. सो करेक्ट ऑप्शन काय? ऑप्शन नंबर ए, पहिला याचं सिम्पलचं आन्सर. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा. हा क्वेश्चन आला होता SSC JE मध्ये, थोडा कन्फ्युजिंग क्वेश्चन आहे. 2014च्या SSC JE मध्ये हा विचारलेला प्रश्न आहे. काय म्हटलंय? Which of the following is dimensionally correct. आता जेव्हा शब्दाला डायमेन्शनली करेक्ट याचा अर्थ काय होते की सर्वांचे युनिट सारखे असले पाहिजे.
सर्वांचे जे युनिट्स आहे ते युनिट काय असले पाहिजे? सारखे असले पाहिजे. आता सर्वांचे युनिट म्हणजे कसे बघा, आपण तुम्हाला सांगतो. जसं हा पहिला आहे व्ही स्क्वेअर आहे. व्ही म्हणजे काय होते? वेलोसिटी. वेलोसिटी असते मीटर पर सेकंदचा स्क्वेअर. तर हा झाला मीटर स्क्वेअर आणि second square, metre per second असते, त्याचा आपण स्क्वेअर केला. इथे पण काय भेटलं आपल्याला? मीटर पर सेकंदचा स्क्वेअर. तर दोघांचं युनिट सारखं आहे. आता इथे चेक करा, ए म्हणजे ॲक्सलरेशन, तो झाला मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि एस म्हणजे काय होते? डिस्टन्स किंवा डिस्प्लेसमेंट, ते असते मीटरमध्ये. तर बघा, जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर इकडे पण मीटर स्क्वेअर आहे, इथे पण मीटर स्क्वेअर आहे, इथे पण सेकंड स्क्वेअर आहे, इथे पण सेकंड स्क्वेअर. तर ऍक्च्युली हे ऑप्शन एक डायमेन्शनली करेक्ट आहे. ओके, आता बाकीचे चेक करा, एकदम थांबायचं नाही, बाकीचे पण चेक करा. ठीक आहे. सेकंडमध्ये काय मग नंतर एस म्हणजे काय होते? डिस्टन्स, ते असते मीटरमध्ये. यू म्हणजे काय? वेलॉसिटी, मीटर पर सेकंड. ठीक आहे. आणि टी असते सेकंडमध्ये, तर सेकंड आणि सेकंड कॅन्सल, मीटर आणि मीटर भेटला. परफेक्ट. हाफ तसाच आहे, ॲक्सलरेशन मीटर पर सेकंडचा स्क्वेअर आणि टी म्हणजे टाइम, तो झाला सेकंडचा क्यूब. तर स्क्वेअर मधून क्यूब एक कमी झाला, इथे मीटर पर सेकंड आलं. दोन ठिकाणी मीटर आहे, या ठिकाणी मीटर पर सेकंड आहे, तर हे आन्सर काय चुकीचं आहे, नाही चालणार ते. नेक्स्ट, व्ही म्हणजे metre per second, right. U म्हणजे again metre per second. Acceleration काय असते? मीटर पर सेकंडचा स्क्वेअर डिवाइड बाय टाइम, तो झाला 1 बाय सेकंड. तर हा झाला मीटर पर सेकंडचा क्यूब, मीटर पर सेकंडचा क्यूब, तो चालणार नाही. देअरफॉर हे पण ऑप्शन कॅन्सल. आता इथे बघा, हा एक खास आहे, acceleration metre per second square, distance metre, time म्हणजे सेकंड स्क्वेअर. आता बघा, हा ऑप्शन आणि हा ऑप्शन दोन्ही दिसायला करेक्ट आहे. मी तुम्हाला आधी पण सांगितलं की मॅक्सिमम वेळेत जेव्हा असं होणार की दोन ऑप्शन करेक्ट दिसणार तुम्हाला किंवा दोन ऑप्शन करेक्ट ऑब्झर्व होतील, अशा वेळेस नेहमी तो ऑप्शन चूज करायचा जो स्टँडर्ड फॉर्म्युला आहे, कारण की हा जो आहे हा आहे आपला स्टँडर्ड फॉर्म्युला. सो देअरफॉर याचा पण करेक्ट ऑप्शन आपण ए पकडूया. हा चुकीचा आहे का? बिलकुल नाही, चुकीचं नाही आहे, ऑप्शन करेक्ट आहे, कारण की दोघांचं युनिट कसं आहे? सेम आहे. पण स्टँडर्ड फॉर्म्युला जो आपला आहे तो आहे metre per sorry U square equals sorry V square equal to U square plus 2AS. हा आहे आपला इक्वेशन ऑफ मोशनचा फॉर्म्युला. सो जो जास्त करेक्ट असेल आपण त्याला प्रिफरन्स देऊ, इक्वेशन ऑफ मोशन, राईट. तर हे आपलं करेक्ट आन्सर आहे, राईट. ओके, नेक्स्ट क्वेश्चनला जाऊया. त्याआधी मी थोडासा कलर चेंज करतो, हा कलर आपल्याला सेम दिसू राहिला. सो क्वेश्चन नंबर 3 काय म्हटलंय की जी डिक्रीज होत आहे. जी म्हणजे काय होते? ग्रॅव्हिटेशनल फोर्स डिक्रीज होत आहे. तर आपल्याला विचारला टाइम पिरियड, कशाचा टाइम पिरियड? पेंडुलमचा. पेंडुलमचा टाइम पिरियड काय होणार आहे बा? तर पहिले पेंडुलमच्या टाइम पिरियडचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. तो फॉर्म्युला एकदम सिंपल आहे, T equals to 2 pi under root L by G. आता एल म्हणजे काय होते? एल होते लेंथ ऑफ स्ट्रिंग, Length of string, string म्हणा किंवा थ्रेड म्हणा किंवा वायर म्हणा. ठीक आहे. आता बघा, 2 पाय कॉन्स्टंट आहे, एल विषयी काही बोललं नाही, म्हणजे एल काय पकडायचं आहे? कॉन्स्टंट. तर बाकी काय राहिलं? फक्त जी. तर टी या साईडला आहे, तर जी कुठे गेला? खाली आहे. याचा अर्थ काय होते की जर टी वाढला तर जी कमी होणार आणि जी जर का कमी केला, हा जो डी आहे हा जी जर का आपण कमी केला तर हा टी काय होणार? वाढणार. जी जर का कमी केला तर टी काय होणार? वाढणार. तर आपल्याला काय म्हटलं जाईल? टाइम विचारला, टाइम काय होणार? इन्क्रीज होणार. तर क्वेश्चन नंबर 3 करेक्ट आन्सर आहे ए, टाइम इन्क्रीज होणार. कधी? जर जी ची व्हॅल्यू कमी झाली. तर इथून तुम्ही डायरेक्टली काय म्हणू शकता? जी ची व्हॅल्यू कमी कुठे आहे? मूनवर. तर आपण असं पण म्हणू शकतो की मूनवर सेम टाइम म्हणण्यापेक्षा काय म्हणू आपण? सेम पेंडुलमसाठी जी कमी असल्यामुळे काय होणार? टाइम वाढणार. For same pendulum T is more than T on earth. अर्थचा time कमी असतो, मूनचा टाइम जास्त असतो. का बरं? कारण की मूनवर जी काय कमी आहे. जी कमी झाला की टाइम वाढतो. Simple logic. Okay, next question, question number 4. हा क्वेश्चन आलेला आहे PWD JE 2013 मध्ये. काय म्हटलंय क्वेश्चन की a stone is drop from the top of a tower 45 meter high. तर एक टॉवर असेल असं समजून घ्या. ठीक आहे, काहीतरी टॉवर आहे. हे किती मीटर आहे? 45 मीटर हाय आहे. सपोज याचं हाईट आहे 45 मीटर. आता काय म्हटलं आहे की इथून एक स्टोन आपण खाली पाडला असा. आता जर स्टोन आपण खाली पाडला तर हे कुठलं झालं? Free fall under gravity. Free fall under gravity. मग जर तुम्हाला फ्री फॉल अंडर ग्रॅव्हिटी पाहायची असेल तर एका लिनियर मोशनमध्ये आहे का लाईनमध्ये? इक्वेशन पण काय येणार? Linear equation. ते कोणाचं? Equation of motion. Formula काय होता? एस आपल्याला माझ्या distance, so S is equals to U T plus half. आता इथे ई म्हणजे काय? ए आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, तो झाला G, G T square. S is equals to U T plus half G T square. आता इथून आपण स्टार्ट केलं. सुरुवातीला इनिशियल वेलॉसिटी काय आहे का? नाही, म्हणजे ही टर्म आपली झाली झिरो. मग करायला फक्त S is equals to half G T square. Me to इकडे घेऊन येतो, तर 2 S divide by G इथे आला, इक्वल टू आपल्याला मिळालं टी स्क्वेअर. सिम्पलचं कॅल्क्युलेशन आहे, फक्त व्हॅल्यूज पुट करा. बघा, एस किती आहे? 45. So 2 times 45 divided by G किती आहे आपला? 9.81 equal to T square. चला डिवाइड करून बघूया आपण.
ठीक आहे, हा झाला 90, हा झाला समजून घ्या 9.81. जर तुम्हाला डिव्हिजन परफेक्टली येत असेल तर एकदम चांगला आहे. तो झाला basically 90 divided by 9.81 equal to t square. ठीक आहे, 9 9 81 होते, तर अप्रॉक्सिमेटली 9 टाइम्स आहे हा. तुम्ही जर 10 पकडलं तर अप्रॉक्सिमेटली 9 येते, म्हणजे t square is approximately equals to 9, तर t equals to approximately 3 second. So 3 हे काय करेक्ट आन्सर आहे. तर ऑप्शन नंबर काय असलं पाहिजे? 3 सेकंड कुठे आहे? बी ऑप्शनवर. So option number B is the right answer. Okay, सिंपलसा question, सिंपलसा application. चलो नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. Question number 5. Question विचारलाय बघा, टाइम पिरियड नाही विचारले, ते विचारलाय frequency of simple pendulum. Frequency विचारली, काय विचारली आहे? फ्रिक्वेन्सी. जर तुम्हाला फ्रिक्वेन्सी माहीत असेल सिम्पल पेंडुलमची तर खूप चांगला आहे, पण नसेल माहीत तर थोड्या वेळ आधी आपण एक फॉर्म्युला बघितला होता टाइमचा. टाइमचा फॉर्म्युला काय आहे? 2 pi under root L by G. Frequency हमेशा टाइमच्या उलटी असते, रेसिप्रोकल. याला जर मी रेसिप्रोकल घेतला तर 1 बाय टी होणार. यालाच आपण म्हणतो फ्रिक्वेन्सी. आणि खालचं वर आणि वरचं खाली गेलं इथे, म्हणजे 1 बाय 2 पाय झाला खाली, वरती काय आला? जी आला, आणि खाली काय आला? एल. आपल्याला विचारलंय रिलेशन एल सोबत, तर बेसिकली काय झालं, हा जो फ्रिक्वेन्सी आहे is proportional to 2 pi constant आहे, जी कॉन्स्टंट आहे, तर एल कुठे गेला? खाली डिवाइड मध्ये root 1 by 1 by root L, म्हणजे खाली आहे हा inversely proportional. So correct answer आहे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू, रूट मध्ये आहे तर रूट विसरू नका. इथे पण लिहिलं आहे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल, पण इथे रूट नाही, नो रूट. रूट नसल्यामुळे याला आपण अवॉइड करू. सो करेक्ट आन्सर काय? Option number A is the right answer. Okay, ठीक आहे, सिंपल से क्वेश्चन आहे. नेक्स्ट परत क्वेश्चन आलेला आहे SSC JE 2019. Question मध्ये काय विचारलेलं आहे? If the displacement time graph, एक डिस्प्लेसमेंट आहे आणि एक टाइम आहे, हा असेल डिस्प्लेसमेंट, हा आहे टाइम ग्राफ. काय असेल ग्राफ? जो displacement time graph is a straight line, सरळ लाईन आहे म्हणते. ठीक आहे, इथे सरळ लाईन असे काहीतरी सरळ लाईन कशी असू द्या, वर असू द्या, खाली असू द्या, झिरो मधून असू द्या, फरक पडत नाही, सरळ लाईन आहे. Then the motion is, आता मोशन विचारलं कुठल्या टाईपचं मोशन आहे, एकदम सिंपल आहे बघा. डिस्प्लेसमेंट म्हणजे काय होते, समजा हा पहिला पॉईंट आहे आपला, ठीक आहे, पहिला डिस्टन्स समजून घ्या, पहिला टाइम आहे, इथे दुसरा डिस्टन्स आहे, दुसरा टाइम आहे. ठीक आहे, तर स्लोप काय असणार आहे? स्ट्रेट लाईनचा स्लोप काय असते? कॉन्स्टंट असते. आणि या ठिकाणी स्लोप काय असणार आहे? S2 minus S1 upon T2 minus T1, किंवा आपण त्याला म्हणतो delta S upon delta T. यालाच आपण काय म्हणतो? This is equals to velocity. आणि वेलॉसिटी इक्वल्स टू काय असणार आहे? कॉन्स्टंट. जर वेलॉसिटी कॉन्स्टंट असेल, याचा अर्थ ॲक्सलरेशन झिरो किंवा युनिफॉर्म वेलॉसिटी हे करेक्ट ऑप्शन आहे. कॉन्स्टंट म्हणजे काय होतं? युनिफॉर्म. आता इथं बघा, युनिफॉर्म शब्द आहे, इथे पण आहे, इथे पण आहे. ॲक्सलरेटेड शब्द नाही, कारण की हा जो ग्राफ आहे हा डिस्प्लेसमेंट टाइमचा आहे. जर तो वेलॉसिटी टाइमचा असता तर ॲक्सलरेशन आलं असतं, डिस्प्लेसमेंट टाइममध्ये वेलॉसिटी येते. So it is of uniform velocity हे करेक्ट आहे. रिटार्डेडसाठी निगेटिव्ह आन्सर पाहिजे, ऑसिलेटरीसाठी व्हॅल्यू कमी जास्त कमी जास्त कंटिन्युअसली चेंज होणारी पाहिजे. So correct option number question number 6, option number B is the right answer. ठीक आहे. नंतर क्वेश्चन नंबर 7, परत क्वेश्चन आहे हा RRB JE 2017 मध्ये. काय म्हटलं? In case of uniform acceleration, acceleration same आहे म्हणजे वेलॉसिटी बदलत आहे. तर सुरुवातीला समजा इनिशियल वेलॉसिटी आपली यू होती, फायनल वेलॉसिटी काय झाली आपली? व्ही झाली. तर ॲव्हरेज काय असणार हमेशा? V average equals to U plus V divided by 2. हमेशा आपण ॲव्हरेज असाच काढतो ना दोन गोष्टीचा, पहिली गोष्ट प्लस दुसरी गोष्ट डिवाइड बाय 2. तर average A is the right answer. यात काही जास्त विचार करायची गरज नाही. बाकी दिसायला सारखे दिसतात, पण इम्पॉर्टंट गोष्ट काय की ॲक्सलरेशन युनिफॉर्म आहे. जर ॲक्सलरेशन युनिफॉर्म आहे, ॲक्सलरेशन युनिफॉर्म आहे, सारखं ॲक्सलरेशन वाढत चाललंय. इथे आपण म्हटलं युनिफॉर्म, सॉरी काय म्हटलं, युनिफॉर्म वेलॉसिटी म्हटलंय, युनिफॉर्म ॲक्सलरेशन म्हटलंय. दोन शब्द आहे इथे. युनिफॉर्म म्हणजे सारखी सारखी वेलॉसिटी आहे, इथे पण काय सारखी वेलॉसिटीज आहे. ठीक आहे, तर इथे पण तेच लॉजिक आपण अप्लाय करू. युनिफॉर्म ॲक्सलरेशनसाठी आन्सर काय? U plus V by 2 हे आहे आपली ॲव्हरेज वेलॉसिटी. ठीक आहे, कन्फ्यूज होऊ नका, दोन गोष्टीमध्ये फरक आहे, कॉन्स्टंट आणि युनिफॉर्ममध्ये थोडासा फरक आहे. युनिफॉर्म म्हणजे सारखा बदल घडू राहिला. म्हणजे उदाहरण तुम्हाला सांगतो की युनिफॉर्म आणि कॉन्स्टंटमध्ये काय फरक आहे. हा युनिफॉर्म आहे समजा, तर याच्यामध्ये कंटिन्युअसली प्रत्येक व्हॅल्यूमध्ये 2 ॲड झाला, तर नेक्स्ट टाइममध्ये 2चे किती होणार? 4, नेक्स्ट 6, नंतर 8. याच्यामध्ये काय युनिफॉर्म इन्क्रीमेंट आहे, म्हणजे इथे पण प्रत्येक ठिकाणी किती ॲड झाला आहे? +2 +2 +2 +2. ठीक आहे, आणि जेव्हा आपण कॉन्स्टंट म्हणतो तर कॉन्स्टंट व्हॅल्यू बदलत नाही. तर या केसमध्ये वेलोसिटी काय कॉन्स्टंट आहे. वेलोसिटी कॉन्स्टंट आहे म्हणजे युनिफॉर्म आहे, वेलॉसिटी कॉन्स्टंट आहे, सेम आहे. आता कोणी ते म्हणू शकते की युनिफॉर्मली ऍक्सलरेटेड का बरं नाही म्हणायचं? ऍक्सलरेटेड आहे म्हणजे कंटिन्युअसली ऍक्सलरेशन वाढत चाललं, ऍक्सलरेशन वाढलं म्हणजे वेलॉसिटी वाढली, वेलॉसिटी बदलत चालली. इथे वेलॉसिटी बदलत आहे का? नाही, वेलॉसिटी कॉन्स्टंट आहे. अशा केसमध्ये पण आपण याला युनिफॉर्म वेलॉसिटी असं म्हणतो. ठीक आहे, हे पण झालंय. Question number 8, the escape velocity from earth. अर्थची escape velocity standard question आहे, स्टँडर्ड आन्सर तुम्हाला माहिती असलं पाहिजे. याचं करेक्ट आन्सर आहे 11.2 किलोमीटर पर सेकंद. एवढ्याच वेलॉसिटीने जर तुम्ही अर्थवरून लॉन्च केले, समजा ही आपली अर्थ आहे, ठीक आहे, इथून जर तुम्ही पटकन लॉन्च केलं रॉकेटनं, ठीक आहे, हे रॉकेट आहे समजा आपलं, इथून तुम्ही जर लॉन्च केलं तर जर तुमची वेलॉसिटी एवढी असेल तर तुम्ही अर्थच्या बाहेर, ॲटमॉस्फिअरच्या बाहेर पोहोचणार, त्याला आपण म्हणतो एस्केप वेलॉसिटी. ठीक आहे, हे सगळे कन्सेप्ट डिटेलमध्ये बघायचे असेल तर तुम्ही ऑब्व्हियसली आपल्या कोर्सला बघू शकता जे अवेलेबल आहे Pillars Coaching Classes आपल्या ॲपवर. बाकी क्वेश्चन आन्सर सर्वांसाठी इथेच अवेलेबल आहे, तर याची काही चिंता करायची गरज नाही. ठीक आहे, next question number 9, a body moving in circle. जर एखादी गोष्ट सर्कलमध्ये आहे त्याला आपण म्हणतो it is a circular motion. तर हा प्रश्न काय आहे? सर्क्युलर मोशनचा आहे. आणि सोबत काय म्हटलंय? Constant speed. Speed constant आहे म्हणजे सर्क्युलर मोशनची स्पीड बदलत नाही आहे. मग या केसमध्ये यातलं कोणतं करेक्ट आहे हे विचारलंय आपल्याला, याच्यामध्ये काय करेक्ट आहे ते विचारलं. तर बघा, मोशन सर्क्युलर आहे तर स्पीड कॉन्स्टंट राहू शकते पण वेलोसिटी कॉन्स्टंट राहू शकत नाही. का बरं? कारण की ते प्रत्येक वेळेस काय होते, डायरेक्शन चेंज होत आहे याची डायरेक्शन काय होत आहे? चेंज होत आहे. पण डायरेक्शन जर का चेंज होत आहे तर कॉन्स्टंट वेलोसिटी राहू शकत नाही. कसं काय? हा सर्कल आहे, इथे जर एखादी ऑब्जेक्ट मूव्ह करत असेल त्याची वेलोसिटी इकडे येणार, तो जर ऑब्जेक्ट इथं पोहोचला याची वेलोसिटी इकडे येणार, इथे पोहोचला ऑब्जेक्ट वेलोसिटी परत इकडे. तर प्रत्येक पोझिशनसाठी वेलोसिटीची डायरेक्शन बदललेली आहे. डायरेक्शन बदलली म्हणजे ते कॉन्स्टंट नाही. इन्क्रीजिंग ॲक्सेलरेशन, जर वेलोसिटीची मॅग्निट्यूड कॉन्स्टंट आहे तर ॲक्सेलरेशन इन्क्रीज नाही होऊ शकत, ॲक्सेलरेशन झिरो राहू शकत नाही, कारण की डायरेक्शन बदलत चाललं तर प्रत्येक वेळेस ॲक्सेलरेशनचं पण डायरेक्शन बदलत चाललं, मॅग्निट्यूड नाही. सो हे पण रॉंग आहे. करेक्ट आन्सर आहे बी, की ॲक्सेलरेशन कॉन्स्टंट आहे पण कशामध्ये? फक्त मॅग्निट्यूडमध्ये, बदलत काय प्रत्येक वेळेस डायरेक्शन बदलत आहे. सो हा ऑप्शन जास्त ॲक्युरेट आहे, जास्त करेक्ट आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन काय म्हटलंय? In uniform circular motion the centripetal acceleration, centripetal acceleration विचारलाय, त्याचा फॉर्म्युला एकदम सिंपल आहे. बघा, हा आपला सर्कल आहे, ठीक आहे, इथे तुम्हाला एखादी ऑब्जेक्ट ठेवला आहे आणि हा ऑब्जेक्ट युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये ट्रॅव्हल करत आहे. तर कुठल्याही मोशनसाठी आपल्याला फोर्स लागतो. या फोर्समध्ये, या मोशनमध्ये जो फोर्स येतो त्याचं नाव आहे सेंट्रिपिटल फोर्स. याचं नाव काय? सेंट्रिपेटल फोर्स. आता सेंट्रिपिटल फोर्स हमेशा ऍक्सलरेशन मध्ये येतो, तर फोर्सचा फॉर्म्युला जो आहे तो आहे mv square by r. ठीक आहे, आपल्याला फक्त काय विचारलं आहे? ऍक्सलरेशन. आपल्याला माहिती आहे फोर्स इक्वल्स टू काय असते? Mass into acceleration. दोन्ही साईडला ऍक्सलरेशन मास कॅन्सल करा, तुम्हाला ऍक्सलरेशन काय मिळालं? V square by r. So this is your correct answer, v square by r. हा क्वेश्चन विचारलेला आहे RRB JE 2014. Right, simple simple question आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11. परत प्रोजेक्टाईल शब्द वापरलाय आणि काय विचारलाय? मॅक्सिमम हाईट विचारली आहे. याच्या पहिले जो क्वेश्चन होता तो कशाविषयी होता? रेंज विषयी. तर मॅक्सिमम हाईटचा जर आपल्याला प्रश्न विचारायचा असेल तर एकदम फॉर्म्युला सिम्पल आहे, तेच रिलेशन आपलं तसंच राहणार आहे की हे एक्स ॲक्सिस आहे, वाय ॲक्सिस आहे, हे आपलं प्रोजेक्टाईल राहणार आहे, तर हे मॅक्सिमम आपली हाईट असणार आहे. त्या मॅक्सिमम हाईटसाठी जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला एकदम सिम्पल आहे की h equals to u square sine square theta upon 2g. हा करेक्ट फॉर्म्युला आहे हाईटसाठी मॅक्सिममसाठी. असा कुठे फॉर्म्युला आहे बघा, कॉस स्क्वेअर चालत नाही, sine 2 theta by g हा फॉर्म्युला आहे रेंजसाठी. उरला option number A. So option number A is the right answer. Right, simple. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 12. हा क्वेश्चन विचारलेला आहे MPSC JE 2017 मध्ये. छान क्वेश्चन आहे पण कन्सेप्ट खूप वेगळा लागतो इथे बघा. A particle moving with uniform acceleration. Assume करू की ऍक्सलरेशन आपलं आहे a, suppose acceleration a, it covers 50 meter in 5 second. Okay, ठीक आहे, डिस्टन्स दिलाय आणि टाइम दिलाय. सो पहिल्या केसमध्ये समजा इथून इथपर्यंत गेला तो 50 मीटर्स 5 सेकंडमध्ये, 50 मीटर 5 सेकंड्स. डिस्टन्सचा फॉर्म्युला आहे 50 meter 5 seconds. So S is equals to, या केससाठी सॉल्व्ह करू आपण पहिला की 50 म्हणजे S is equals to ut plus half at square formula आहे ना आपला. ठीक आहे, तर लिहून दाखवतो S is equals to ut plus half at square. आता इनिशियल वेलॉसिटी आपल्याला सध्या माहिती नाही, so let's say initial velocity question mark आहे, तर तसंच ठेवतो. टाइम किती दिला आहे? 5 सेकंद. ओके, तर व्हॅल्यू पुट करा. 50 मीटर डिस्टन्स ट्रॅव्हल केलं त्याने, यू माहिती नाही आहे, टाइम किती आहे 5 plus half a acceleration constant आहे, टी स्क्वेअर म्हणजे 5चा स्क्वेअर, तर तुम्हाला मिळाला 50 equals to 5 u plus half a into 5चा square 25. ठीक आहे, पहिलं इक्वेशन. आता सेकंड पार्टमध्ये काय म्हटलंय, and 150 meter in the next 5 second. आता पुढचे 5 सेकंद आहेत त्यात तो 5 मीटर गेलाय. इथून पुढचे 5 सेकंद, इथून समोर जो तो गेला आहे तिथे किती 150 मीटर गेला आहे तो, किती टाइममध्ये? अगेन 5 सेकंदमध्ये. आता बघा इश्यू काय नाही इथे, इश्यू असा आहे की या ठिकाणी समजा इनिशियल वेलॉसिटी you आहे, इथपर्यंत पोहोचता पोहोचता वेलॉसिटी बदलली, व्ही झाली. आता तिथून स्टार्ट करताना वेलॉसिटी काय राहणार आहे? इनिशियल व्ही राहणार आहे. या क्वेश्चनला सॉल्व्ह करायसाठी या ठिकाणची इनिशियल वेलॉसिटी काढावं लागेल आणि ती काय असणार आहे? याची final velocity, that is v equals to u plus एटीच्या बरोबर असेल. व्ही तर आपल्याला माहिती नाही आहे, पण तो कायच्या बरोबर आहे? You plus ए म्हणजे माहिती नाही, पण टी किती आहे? 5. सो you plus 5 याच्या बरोबर आहे. आता आपल्या याची इनिशियल वेलॉसिटी माहिती आहे आणि डिस्टन्स पण माहिती आहे. तर या केससाठी जर आपण सॉल्व्ह करतो म्हटलं, या केससाठी डिस्टन्स किती आहे? 150 is equals to u किती आहे आपला, म्हणजे या ठिकाणची initial velocity, that is u plus 5 a into t. T किती आहे? 5 second plus half a, t म्हणजे 5चा स्क्वेअर 25. आता हे दोन इक्वेशन आहे, याला सॉल्व्ह करणं आपलं काम आहे. एकदम सिम्पल आहे बघा, दोघांमध्ये ही व्हॅल्यू कॉमन दिसते म्हणजे सबट्रॅक्ट केल्यावर कॅन्सल होईल. तर मोठ्यामधून लहान सबट्रॅक्ट करतो, 150 मधून 50 गेले ते झाले 100. ठीक आहे, हे दोन आपसात कॅन्सलच झाले, याचं काही घेणं देणंच नाही आहे. बघा 5 into u, 5 into u cancel, हा झाला 5 5 25 ए. सो हा झाला 25 ए. सो दोन्ही केसमध्ये ऍक्सलरेशन काय युनिफॉर्म आहे. ऍक्सलरेशन काय युनिफॉर्म आहे. जर ऍक्सलरेशन युनिफॉर्म आहे तर ए कॅन्सल, तर ए तुम्हाला मिळाला किती? 4. आता ए ची व्हॅल्यू जर तुम्ही 4 इथे पुट केली इक्वेशन मध्ये तर तुम्हाला इनिशियल वेलॉसिटी भेटून जाईल. बघा काय होते आता, ए ची व्हॅल्यू 4 पुट कुठे करायची आहे? बघा तुम्ही इथे पुट करा, तुम्हाला यू भेटणार या पहिल्या केसमध्ये. So 50 is equals to u into 5, ठीक आहे, प्लस हाफ इंटू ए किती आहे? 4, टी स्क्वेअर किती आहे? 5चा स्क्वेअर 25, हा झाला 2 टाइम्स 25 दुनी 50. So 50 is equals to 5 u plus 50 झाला. सो 50 50 कॅन्सल, तर you equal to तुम्हाला भेटलं 0. तर एकदम सुरुवातीची इनिशियल वेलॉसिटी जी होती ही होती 0, म्हणजे रेस्ट पासून स्टार्ट झालं, याने ते सांगितलं नाही, स्टार्टिंग रेस्ट पासून आहे. आता जेव्हा आपण दुसरी इनिशियल वेलॉसिटी काढण्यासाठी तर हा फॉर्म्युला आपल्याकडे आहे. सो दुसरी initial velocity v is equals to u plus 5 a आहे. यू तर आपल्याला 0 भेटला. सो व्ही इक्वल्स टू किती झाला? 5 इंटू ए किती आहे? 4. सो 5 चौक 20 मीटर पर सेकंड. सो आपला करेक्ट ऑप्शन आहे option number D, 20 metre per second. ठीक आहे, प्रत्येक सेकंदाला 20 मीटर चालला तो. ठीक आहे, वाढत चालली velocity, 20 metre per second, 20 metre per second. ठीक आहे, I guess it's okay. मला समजलं असेल एवढं.
राईट? किंवा तुम्ही दुसरं काय करू शकता, इथून ए ची व्हॅल्यू काढून तुम्ही इथे पुट करू शकता, मग तरी तुम्हाला ए ची व्हॅल्यू किती भेटणार आहे? 4 भेटणार आहे. So correct answer is 20 meter per second. He second टाईपची इनिशियल वेलॉसिटी आहे. सुरुवातीची किती होती तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, जर कोणाला कॅल्क्युलेशनमध्ये इश्यू असेल तुम्ही याला सॉल्व्ह करून बघू शकता की 150 येते का. यू तर 0 आहे, सो 5 into A, half AT square करायचं आहे ना, हा इथे तुम्ही चेक करू शकता, हा तर 0 आहे, सो 5 इंटू 5 ए म्हणजे 20 आहे ना, 20 पंच 100 प्लस हाफ इंटू ए आहे तुमचा 4 प्लस 25. बघा 50 दुनी 50, 20 दुनी 25 दुनी 50, 100, 150 हे करेक्ट आन्सर आहे. So answer is 20 meter per second. एकदम सुरुवातीची कंडिशनचा आन्सर 0 आहे, जे ऑप्शनमध्ये नाही म्हणून आपण आन्सर घेतला आहे 20 मीटर पर सेकंड. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन एकदम सिंपल आहे. For a given initial speed the range of projectile is same. Range बदलली नाही पाहिजे. मग रेंजचा फॉर्म्युला काय? रेंज इक्वल्स टू काय आपला? U square sine 2 theta upon g, हा आपला फॉर्म्युला आहे. यू बदलत नाही, जी बदलत नाही, काय बदलायचं फक्त थिटा. आता बघा आपण जर तुम्हाला माहिती असेल sine 2 theta is equals to sine of 180 minus 2 theta हा सेम असेल. जर तुम्हाला माहिती असेल की sine of 180 minus 2 theta असेल, सेमच राहते. किंवा तुम्ही याला असं करू शकता की साइन ऑफ 2 जर बाहेर काढला तर हा झाला 90 मायनस थिटा, म्हणजे जो अँगल आहे आपला त्याला आपण थिटाच्या ठिकाणी जर समजा आपण 90 मायनस थिटा जरी लिहिलं तरी आपली रेंज बदलत नाही. सो करेक्ट आन्सर आहे option number B, that is 90 minus theta, तरी रेंज बदलणार नाही. For angle theta और अँगल 90 मायनस थिटा रेंज बदलत नाही. Next question, a car is moving at 72 kilometer per hour. ठीक आहे, इनिशियल वेलॉसिटी दिली आहे 72 किलोमीटर पर आवर आणि तुम्हाला माहिती असेल कधी किलोमीटर पर आवर मध्ये लिहित नाही आपण, त्याला आपण मीटर पर सेकंदमध्ये करतो. ते आहे 5/18 ने मल्टिप्लाय करून 18 चौक 72 होते, 4 पंच 20. So 20 meter per second basically त्याची काय initial velocity. It stops in 4 second, 4 सेकंदमध्ये थांबते. सो टाइम किती दिला आहे? 4 सेकंद. आणि लक्षात ठेवा, थांबते म्हणजे फायनल वेलॉसिटी किती आहे? 0. आपल्याला काढायचं आहे ब्रेक अप्लाय केल्यानंतर रिटार्डेशन किती आहे. रिटार्डेशन म्हणजे काय होते? निगेटिव्ह ऍक्सलरेशन, म्हणजे एखादी व्हॅल्यू काय होत चालली आहे? कमी होत चालली आहे.
Okay, ठीक आहे, सगळे व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला. So V is equals to U plus AT आपल्याला माहिती आहे. यू की व्ही आहे फायनल 0, you काढला आपण 20 मीटर पर सेकंड, ॲक्सलरेशन माहिती नाही, टाइम दिला आहे 4 सेकंड, राईट. सो 20 इकडे आला, मायनस 20 झाला, हा झाला 4a. So a equal to 4 ने डिवाइड करा, minus 5 meter per second square. आता लक्षात ठेवा, मायनस का बरं आहे? Negative because it is retardation, acceleration नाही आहे, ते काय रिटार्डेशन आहे म्हणून निगेटिव्ह व्हॅल्यू आहे. So 5 meter per second square is the right answer, option number A, question number 14. Next question आहे आपला question number 15. Which of the following is true for uniformly accelerated rectilinear motion? Uniformly accelerated rectilinear motion. लक्षात ठेवा, हे कंडिशन आहे म्हणूनच आपण काय यूज करू शकतो, इक्वेशन ऑफ मोशन लावू शकतो. या कंडिशन साठीच फक्त आपण इक्वेशन ऑफ मोशन लावू शकतो. तो कुठला आहे? V is equal to U plus AT, बरोबर आहे. ॲक्सलरेशन मस्ट बी कॉन्स्टंट, त्यालाच आपण म्हटलं रेक्टिलिनियर मोशन आहे. Displacement is a quadratic in time, कसं काय? तर S is equals to UT plus half a t square, टीचा स्क्वेअर आला म्हणजे हे आपल्याला सांगते की इक्वेशन काय क्वाड्रॅटिक आहे. काय आहे? क्वाड्रॅटिक. सो तिन्ही ऑप्शन करेक्ट आहे. Option number D, all of the above are correct option. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आजचे 15 क्वेश्चन कंप्लीट केलेले आहे. आपण डेली असं नवीन नवीन 15-15 क्वेश्चन एका एका सब्जेक्टवर आणि काही तर स्पेसिफिकली टॉपिकवर पण कव्हरअप करणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा आपली ही सिरीज क्वेश्चनची मोस्ट एक्सपेक्टेड MCQ series जे तुम्हाला अवेलेबल आहेत. PCC आपल्या चॅनलवर तर आहेच आहे, सोबत यूट्यूबवर पण सर्वांसाठी फ्री केलेली आहे. आणखी बाकीचे व्हिडिओ बघण्यासाठी यातलेच खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन लिंकवर जाऊन तुम्ही आपला ॲप डाउनलोड करू शकता किंवा प्लेलिस्टमध्ये पण जाऊन चेक करू शकता. लक्षात ठेवा, जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढंच तुमचं कन्फ्युजन कमी होईल, क्वेश्चन तुम्ही इझिली अटेम्प्ट करू शकता. भेटूया परत नवीन क्वेश्चनमध्ये नवीन सिरीज सोबत. Till then take care, thank you very much.